परदेशी चलनाच्या नोटा पुरवणाऱ्या कंपन्यांना पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून लुबाडणाऱ्या दोन भामट्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. सीबीआय आणि क्राईम ब्रांचचे अधिकारी असल्याची बतावणी करून परदेशी चलनाच्या नोटा पुरवणाऱ्या कंपन्यांना लुबाडणाऱ्या या दोन भामट्यांना जरा निरखून पहा, कारण या गुन्ह्यातले दोन्ही आरोपी हा गुन्हा करण्यासाठी जी शक्कल वापरायचे, जी पद्धत वापरायचे ती पाहून तुम्हालाही धक्का बसल्याशिवाय राहणार नाही.
ठकांचे बाप पोलिसांच्या डोक्याला ताप. सीबीआयचे अधिकारी सांगून लुटले लाखो. जस्ट डायल करून फॉरेन करन्सीची लूट. दिंडोशी पोलिसांनी अटक केलेले हे दोन्ही ठक कमालीचे हुशार आहेत. फॉरेन करन्सीची लुबाडणूक करण्यासाठी या महाभागांनी चक्क जस्ट डायलची मदत घेतली. जस्ट डायलवर फोन करायचा आणि तत्काळ मनी एक्सचेंज कशी मिळेल याबद्दल विचारपूस करायची. ताबडतोब मनी एक्सचेंज करून देणाऱ्या कंपनीविषयी माहिती मिळवायची आणि मग मोठा गुन्हा करण्यासाठी सीबीआय आणि क्राईम ब्रांचचे अधिकारी असल्याचा बनाव रचायचा. यात त्यांचा हातखंडा होता. अटक करण्यात आलेल्या दोन्ही भामट्यांकडून पोलिसांनी अकरा लाख एक्केचाळीस हजार सातशेचं अमेरिकन चलन आणि एक हजार शंभर रुपयांचं सिंगापूर चलन जप्त केलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.